हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक मात्रा असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. एक मात्रा म्हणजे ई. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश. गणेश या शब्दाची फोड केली आहे. ग अधिक णे अधिक श. ग अधिक अ ग, ण नवरती मात्रा णे आणि शेवटी पाय मोडलेला श. शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला श तसाच ठेवला आहे. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. गणेश ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ग पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. जी ए ग. णला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. नवरती मात्रा आहे आणि मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण एनच्या पुढे ई लिहून घेतला. एन ई णे. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. मग गणेशचं स्पेलिंग काय तयार झालं? G A N E S H Ganesh. Friends, शब्दात पहिलं अक्षर नेहमी कॅपिटल असतं, म्हणून इथे जी कॅपिटल लिहिलं आहे. महेश. महेश या शब्दाची फोड केली आहे. म अधिक हे अधिक श महेश. म अधिक अ म, ह हवरती मात्रा हे आणि शेवटी पाय मोडलेला श. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. महेश ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एम ए म. हला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह वरती मात्रा आहे आणि एक मात्रासाठी इंग्लिशमध्ये ई हे लेटर वापरतात, म्हणून आपण एचच्या पुढे ई लिहून घेतला. एच ई हे. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. आणि श हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही. मग महेशचं स्पेलिंग काय तयार झालं? M A H E S H Mahesh. Keshav. Keshav या शब्दाची फोड केली आहे. के अधिक श अधिक व केशव. क कवर एक मात्रा के, श अधिक अ श आणि शेवटी पाय मोडलेला व. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि के हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. क वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. के ई के. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. केशव ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी श पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस एच ए श. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, आपण इथे व्ही लिहिणार आहोत.
आणि व हा शब्दात शेवटी आहे. शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण व्हीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग केशवचं स्पेलिंग काय तयार झालं? K E S H A V, Keshav. Chetan. Chetan या शब्दाची फोड केली आहे. च, चवर एक मात्रा चे, त अधिक अ त आणि शेवटी पाय मोडलेला न. चला इंग्लिशमध्ये सी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे सी एच लिहून घेतला. चवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. सी एच ई चे. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. चेतन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहून घेतला. टी ए त. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. आणि न हा शब्दात शेवटी आहे, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग चेतनचं स्पेलिंग काय तयार झालं? C H E T A N, Chetan. Paresh. Paresh या शब्दाची फोड केली आहे. प अधिक अ प, र रवर एक मात्रा रे आणि शेवटी पाय मोडलेला श. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. परेश ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. पी ए प. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. आर ई रे. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. आणि श हा शेवटी असल्यामुळे आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. मग परेशचं स्पेलिंग काय तयार झालं? P A R E S H, Paresh. Rekha. Rekha या शब्दाची फोड केली आहे. र रवर एक मात्रा रे, ख खला काना खा. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि आर हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. रवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. आर ई रे. खला इंग्लिशमध्ये के एच असं लिहितात, म्हणून आपण इथे के एच लिहून घेतला. के एच ख. खला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. के एच ए खा. मग रेखाचं स्पेलिंग काय तयार झालं?
R E K H A Rekha. बेसन. बेसन या शब्दाची फोड केली आहे. ब बवर एक मात्रा बे, स अधिक अ स आणि शेवटी पाय मोडलेला न. बला इंग्लिशमध्ये बी असं लिहितात, म्हणून आपण इथे बी लिहून घेतला आणि बी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ब वरती एक मात्रा आहे. एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. बी ई बे. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. बेसन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस ए स. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग बेसनचं स्पेलिंग काय तयार झालं? B E S A N besan. केशर. केशर या शब्दाची फोड केली आहे. क कवर एक मात्रा के, श अधिक अ श आणि शेवटी पाय मोडलेला र. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. के ई के. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. केशर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी श पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस एच ए श. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शब्दात शेवटी आल्यामुळे आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग केशरचं स्पेलिंग काय तयार झालं? K E S H A R Keshar. Devi. देवी या शब्दाची फोड केली आहे. द दवर एक मात्रा दे, व वला दुसरी वेलांटी वी. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला आणि डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. द वरती एक मात्रा आहे. एक मात्रासाठी इंग्लिशमध्ये ई हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. डी ई दे. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. फ्रेंड्स, व्ही कधी वापरायचा, डब्ल्यू कधी वापरायचं हे जसजसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं तसं तुमच्या लक्षात येईल. इथे आपण वसाठी व्ही हे लेटर वापरलं आहे. वला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला आपण इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितो, परंतु शब्दामध्ये जेव्हा दुसरी वेलांटी शेवटच्या अक्षराला येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतात. दुसऱ्या वेलांटीचे शब्द आपण चौथ्या भागामध्ये पाहिले. जर तुम्ही तो भाग पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो तुम्ही पाहून घ्या.
व्हीच्या पुढे आपण आय लिहून घेतला. V I V. देवी या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला म्हणजेच वला दुसरी वेलांटी आली आहे. शेवटच्या अक्षराला ज्यावेळी दुसरी वेलांटी येते त्यावेळी आपण डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतो. मग देवीचं स्पेलिंग काय तयार झालं? डी ई व्ही आय देवी. देश. देश या शब्दाची फोड केली आहे. द, दवर एक मात्रा दे आणि शेवटी पाय मोडलेला श. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. द वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. डी ई दे. शला इंग्लिशमध्ये एस एच हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. आणि श हा शब्दात शेवटी आहे, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही. मग देशचं स्पेलिंग काय तयार झालं? डी ई एस एच देश. वेदिका. वेदिका या शब्दाची फोड केली आहे. व, ववर एक मात्रा वे, द, दला पहिली वेलांटी दी, क, कलाकाना का. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. व वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. व्ही ई वे. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. दला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात. पहिल्या वेलांटीचे शब्द आपण तिसऱ्या भागामध्ये शिकलो आहोत. तिसरा भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो तुम्ही पाहून घ्या. पहिल्या वेलांटीसाठी आपण आय लिहितो, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. डी आय दी. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. कला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून इथे ए लिहून घेतला. के ए का. मग वेदिकाचं स्पेलिंग काय तयार झालं? V E D I K A Vedika. Pedha. Pedha या शब्दाची फोड केली आहे. प, पवर एक मात्रा पे, ढ, ढला काना ढा. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. प वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. पी ई पे. ढला इंग्लिशमध्ये डी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एच लिहून घेतला. ढला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. डी एच ए ढा. मग पेढाचं स्पेलिंग काय तयार झालं? P E D H A pedha. Friends, अशा प्रकारे आपण एक मात्रा असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.